छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सोयगाव तालुक्यातील सर्वात शेवटचं टोक असलेले देव्हारी येथील केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांचे कट्टर भाजपा समर्थक उत्तम महारू चव्हाण यांनी सिल्लोड येथे भाजपा आत्मचिंतन बैठकमध्ये शपथ घेतली आहे की जोपर्यंत अब्दुल सत्तार यांना सत्तेतून बाहेर काढणार नाही तोपर्यंत मी डोक्यावर केस येऊ देणार नाही, टोपी घालणार. अब्दुल सत्तार यांना विधानसभेत पायउतार झाल्यावर त्याच दिवशी टोपी उतरवून अशी शपथ घेतली आहे. एका छोट्याशा गावामधील सरपंच पती उत्तम महारू चव्हाण यांनी ही शपथ घेतली आहे. जाणून घेऊ उत्तम चव्हाण यांच्या प्रतिक्रिया.
मी उत्तम महारू चव्हाण, सरपंचपती आणि जिल्हा सरचिटणीस. काल एका मुलाखतीत अब्दुल सत्तारने सांगितलेलं आहे की जोपर्यंत रावसाहेब दानवे पडणार नाही तोपर्यंत माझ्या टो डोक्यातली टोपी मी काढणार नाही. पण आज मी या आत्मचिंतन बैठकीमध्ये मी पण आज प्रण केलेला आहे, जोपर्यंत अब्दुल सत्तारला या तालुक्यातून हटवणार नाही तोपर्यंत मी पण माझ्या डोक्यावर केस येऊ देणार नाही आणि ती अब्दुल सत्तार जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मी पण माझ्या डोक्यातली टोपी काढणार नाही. हे माझा आजपासून संकल्प आहे.
सर, कोणत्या तालुक्याचे तुम्ही?
मी देव्हारी, तालुका सोयगाव, सोयगाव तालुक्याचा सोयगाव सिल्लोड मतदारसंघातला मी सरपंचपती आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.